महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या रत्नांना विनम्र अभिवादन. मागच्या भागामध्ये आपण बघितलं की पाप करणारा माणूस कशा प्रकारे इहलोकी, परलोकी आणि उभयलोकी कशा प्रकारे पश्चाताप करतो. पुण्यवान माणूस इहलोकी, परलोकी आणि उभयलोकी कशा पद्धतीने तो आनंदी पावतो, हे आपण धम्मपदातील यमकवग्ग आणि त्यामधील गाथा क्रमांक 15 आणि 16 यामध्ये आपण बघितलं. आजच्या या मंगलमय या पवित्र शुभदिनी धम्मपदातील यमकवग्ग, त्यामधील गाथा क्रमांक 17 आणि 18 आज आपण बघणार आहोत. तर भगवंताने खरं तर मानव जातीच्या कल्याणासाठी, मानवाच्या हिता आणि सुखासाठी धम्मपदातील ज्या काही गाथा आहेत, ह्या अतिशय महत्त्वपूर्ण. प्रत्येक गाथा माणसाला एक आदर्श, उद्बोधक, महत्त्वपूर्ण मार्गदर्शन करणारी एक एक गाथा आपल्याला पाहावयास मिळते. आजच्या या मंगलमय प्रसंगी धम्मपदातील यमकवग्ग आणि त्यामधील 17वी आणि 18वी गाथा आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. बुद्ध म्हणतात, Idha tappati pe ca tappati, pāpakārī ubhayattha tappati, pāpaṃ me kataṃ ti tappati, bhiyyo tappati duggatiṃ gato. अर्थात ज्याने पाप केले आहे तो या लोकी ताप पावतो, परलोकी ताप पावतो, उभयलोकी सुद्धा पाप पावतो. मी पाप केले आहे म्हणून तो ताप पावतो. एवढंच नव्हे तर तो दुर्गतीला जाऊन तो आणखी ताप पावतो. भगवंताच्या काळामध्ये देवदत्त हा संपूर्ण जीवनभर, आयुष्यभर भगवंताच्या विरोधात ज्यांनी काम केलं, भगवंताचा एक वैरी म्हणून देवदत्ताचे आठवण या इतिहासामध्ये जिवंत आहे. देवदत्त हा भगवंताच्या सुरुवातीपासून ते शेवटच्या क्षणापर्यंत तो भगवंताचा कट्टर विरोधक राहिलेला आहे. आणि हा देवदत्त जीवनभर भगवंताची वैर करून अखेर पृथ्वीमध्ये अविची नरकात उत्पन्न झाला. आणि ही गोष्ट भिक्खू संघाने देवदत्ताची गती काय झाली असेल मृत्यूनंतर असे भगवंताला विचारले. आणि असे भगवंताला भिक्खू संघाने विचारल्यानंतर भगवंतानी सांगितले की भिक्खूंनो, देवदत्त अविची नरकामध्ये उत्पन्न झाला आहे. जो कोणी प्रमादी जीवन जगतो, संन्यासी असो वा गृहस्थी, तो दुःख व संताप होत असतो. तेव्हा भगवंतानी ही गाथा बोललेली आपल्याला पाहायला मिळते. कारण भगवंताचा कट्टर विरोधक हा देवदत्त आणि देवदत्ताचा मृत्यू झाल्यानंतर भिक्खू संघाने भगवंताला विचारलं की भगवान, कारण भगवान हे सम्यक संबुद्ध होते, तिन्ही काळाचं ज्ञान त्यांना अवगत असत, भूतकाळ, भविष्यकाळ, वर्तमान काळ या तिन्ही काळाचं ज्यांना ज्ञान अवगत आहे असे तथागत भगवंत तिन्ही काळामध्ये काय नेमकं आहे ते भगवंत स्वतः सांगतात. कारण सम्यक संबुद्ध, संपूर्ण ज्ञानी ज्याला आपण म्हणतो, ज्यांना तिन्ही काळाचं ज्ञान अवगत असतं, जसं की भूतकाळ, भविष्यकाळ आणि वर्तमान काळ, तसं हा देवदत्त वारल्यानंतर भिक्खू संघाने भगवंताला त्या देवदत्ताची गती विचारली की याच्या मृत्यूनंतर देवदत्ताची नेमकी काय गती आहे. तेव्हा भगवंतानी भिक्खू संघाला सांगितलं की अविची नरकामध्ये देवदत्ताचा उत्पन्न झालेला आहे. आणि यावरून भगवंत म्हणतात की या जगामध्ये कोणीही असो, जो कोणी मनुष्य किंवा भिक्षू, भिक्खुनी, उपासक, उपासिका, जो कोणी प्रमादी जीवन जगतो, संन्यासी असो वा गृहस्थ असो, जो शील विरहित, शिलाचे आचरण न करता, धम्माचे आचरण न करता, अप्रमादी, सुस्ती, आळस, कंटाळवाणा अशा अनेक प्रकारच्या विकारामध्ये जो कोणी मनुष्य जीवन जगतो, त्या माणसाची गती ही अधोगतीकडे होत असते. आणि म्हणून भगवंतानी या देवदत्ताची गती ही अविची नरकामध्ये गती प्राप्त झालेली आहे. आणि म्हणून भगवंतानी या वेळेला ही गाथा बोललेली आहे. भगवंत म्हणतात, इध तप्पति पे च तप्पति, पापकारी उभयतप्पति, पापं मे कतं ति तप्पति, भियो तप्पति दुगतिं गतो. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना प्रत्येक मनुष्याने आपण प्रमादी न जीवन जगता, आपण आळशी जीवन न जगता, उद्योगशील, शील पालन करून, धम्माचं आचरण करून आपण आपलं जीवन व्यतीत करावं. बुद्ध दुसऱ्या एका गाथेमध्ये बोलताना, उपदेश करताना भगवंत म्हणतात, इध नंदति पे च नंदति, कतपुञ्ञो उभयत नंदति, पुञ्ञं मे कतं ति नंदति, भियो नंदति सुगति गतो. बुद्ध म्हणतात, ज्याने कुशल कर्म केलेले आहे, ज्याने पुण्यकर्म केलेले आहे, तो व्यक्ती या लोकी आनंद पावतो, तो व्यक्ती परलोकी सुद्धा आनंद पावतो. एवढंच नव्हे तर तो उभय लोकी सुद्धा तो आनंद पावतो. मी पुण्य केले आहे, मी सत्कर्म केले आहे, मी पुण्यकर्म केलेले आहे, मी कुशल कर्म केले आहे, असा म्हणून तो आनंद पावतो. आणि तो सुगतीला जाऊन तो आणखीही आनंदी होतो. भगवंताच्या काळामध्ये अनाथपिंडकाची सुमनादेवी नावाची एक कन्या होती. ती सकृदागामी होऊन लहानपणी मरण पावली. अनाथपिंडक रडत रडत भगवंताजवळ गेला व तिची गती विचारली. भगवंतानी म्हटले, हे गृहपती. अनाथपिंडक रडत रडत भगवंताजवळ गेला व त्या आपल्या मुलीची अर्थात सुमना देवीची गती काय आहे हे भगवंताला अनाथपिंडकाने विचारले. तेव्हा भगवंतांनी म्हटले, हे गृहपती, सुमना मरून देवलोकात उत्पन्न झाली. म्हणजेच अप्रमादात जो राहतो तो दोन्ही जागी आनंदाला प्राप्त होतो. तेव्हा भगवंतानी ही गाथा बोलली. आपल्याला बौद्ध इतिहासामध्ये अनाथपिंडकाचं नाव माहिती आहे, ज्यांनी श्रावस्ती येथे सोन्याच्या मोहरा अंथरून भगवंताला जमीन खरेदी करून विहार बांधून दान दिलं, असा तो दानी दानशूर व्यक्तिमत्व असलेला अनाथपिंडक. आणि या अनाथपिंडकाची एक मुलगी जिचं नाव आहे सुमना देवी. आणि सुमना देवी ही अतिशय धार्मिक, सज्जन, गुणवान, शीलवान, परंतु ती अगदी लहान वयातच वारली. आणि लहान वयात वारल्यामुळं अनाथपिंडकाला थोडंफार दुःख झालं आणि त्या दुःखाच्या कारणाने अनाथपिंडक रडत रडत, दुःख करत करत भगवंताकडे गेला आणि भगवंताला अनाथपिंडकाची जी मुलगी होती सुमना देवी, ही सुमना देवी खरं तर सकृदागामी होऊन वारली. कारण सकृदागामी, स्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी आणि अरहंत ह्या ज्या काही चार स्टेप आहेत, चार पायऱ्या आहेत बुद्धत्वाकडे जाण्याच्या, त्यापैकी दुसरी स्टेप आहे ज्याला आपण सकृदागामी म्हणतोय. आणि म्हणून ह्या सकृदागामी होऊन ही अनाथपिंडकाची मुलगी सुमना देवी, हिचं लहानपणीच तिचं मृत्यू झाला आणि अगदी कमी वयामध्ये आपली मुलगी वारली, याचं दुःख अनाथपिंडकाला झालं आणि तो दुःख करत करत, रडत रडत भगवंताकडे गेला. आणि भगवंताला अनाथपिंडकाने विचारणा केली की भगवान, माझी जी मुलगी आहे सुमना देवी, हिचा जो अंत झालेला आहे, मृत्यू झालेला आहे, आता तिची गती नेमकी काय आहे? सुमना. आणि म्हणून तेव्हा भगवंताने अनाथपिंडकाला सांगितले की सुमना मरून देवलोकात ती उत्पन्न झालेली आहे. भगवंत म्हणतात की जे सत्कर्म करतात, पुण्यकर्म करतात, कुशल कर्म करतात, त्या लोकांची गती ही देवता लोकांमध्ये उत्पन्न होत असते. आणि मग सकृदागामी होऊन सुमना देवीचा मृत्यू झाला, तिची गती ही देवलोकामध्ये उत्पन्न झाली. आणि म्हणून भगवंत या सुमना देवीची देवता गतीमध्ये उत्पन्न झाल्यामुळे भगवंत म्हणतात, इध नंदति पे च नंदति, Katapuñño ubhayatha nandati. Puññaṃ me kataṃ ti nandati. Bhiyo nandati sugatigato. जो धम्म आचरण करणारा आहे, जो शीलवान आहे, जो धम्माचं पालन करणारा आहे, अशा लोकांची गती ही मात्र सुगतीकडे होत असते. आणि म्हणून ह्या दोन गाथेमधून भगवंतानी देवदत्ताचं उदाहरण देऊन तो दुर्गतीला कशा प्रकारे प्राप्त होतो आणि सुमना देवी धम्माचं आचरण करून ती कशा प्रकारे देवता योनीमध्ये कशी प्राप्त होते, तिची उत्पन्न होते, हे भगवंत यावरून उदाहरण देऊन सांगतात. या दोन्ही उदाहरणावरून आपण प्रत्येक उपासक उपासिकांनी हा आदर्श बोध घेतला पाहिजे की ज्या पद्धतीने देवदत्ता हा नेहमी भगवंताच्या विरोधामध्ये, भगवंताच्या धम्माच्या विरोधामध्ये, भगवंताच्या भिक्खू संघाच्या विरोधामध्ये कशा प्रकारचं काम करत राहिला आणि त्याचं प्रायश्चित्त त्याला कशा पद्धतीने दुर्गतीला प्राप्त झाला, तो नरक गतीला कसा प्राप्त झाला. आणि अनाथपिंडकाची मुलगी सुमना देवी ही धम्माचं पालन करून, शिलाचं आचरण करून, धम्म विनयाप्रमाणे आचरण करून सकृदागामी पदाला जाऊन तिचं जेव्हा मृत्यू होतो तेव्हा मात्र तिची कशा प्रकारे सुगतीकडे वाटचाल होते, देवता गतीकडे वाटचाल कशी होते आणि देवता योनीमध्ये कशी तिची उत्पन्न होते, हा फरक मात्र या ठिकाणी भगवंतानी सांगितलेला आहे. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये प्रिय सज्जनांनो, आपण सोबत काही नेत नाही. आपण कितीही खऱ्या अर्थानं धन संपत्ती, पैसा, प्रॉपर्टी कितीही आपण सांभाळली, जोपासली, उभी केली, सोबत काही येत नाही. फक्त आपल्या सोबत येतं ते आपण केलेलं कुशल कर्म, धम्म आचरण, शील आचरण, धम्माचं पालन, हेच मात्र माणसाला मृत्यूच्या नंतर गती कशा प्रकारे प्राप्त होते. आपण जर लोभामध्ये, आसक्तीमध्ये, आळसामध्ये, तंद्रीमध्ये, लाव्यादुव्यामध्ये, अनेक प्रकारच्या विकारामध्ये जर आपण मरण्याच्या क्षणापर्यंत आपण अशा प्रकारची वाटचाल करत राहिलो तर निश्चित अशा माणसाला मात्र दुर्गती प्राप्त होते. आणि जो मनुष्य, मग तो भिक्षू असेल, भिक्खुनी असेल, उपासक असेल, उपासिका असेल, जो कोणी असेल, तो मनुष्य किंवा भिक्खू असेल, उपासक उपासिका असेल, जो धम्माचं आचरण करतो, धम्माचं पालन करतो, धम्माच्या विनयाप्रमाणे आचरण करतो, त्या माणसाची गती ही सुगतीकडे कशा प्रकारे वाटचाल होते, त्या व्यक्तीची देवता लोकांमध्ये कशा प्रकारे उत्पन्न होते, हे भगवंतांनी या उदाहरणामध्ये आपणा सर्वांना सांगितलेलं आहे. निश्चित मला आशा आहे, या दोन्ही गाथांचा अर्थ समजून घेऊन आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये जीवन जगत असताना खऱ्या अर्थानं आपण धम्माचं पालन करून, धम्माचं आचरण करून आपलं जीवन व्यतीत कराल, अशी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि या ठिकाणी मी माझे लांबलेले दोन शब्द समाप्त करतोय. आपणा सर्वांच्या प्रती बुद्ध धम्म संघाच्या प्रतापाने तुम्हा सर्वांचं मंगल हो, तुम्हा सर्वांचं कल्याण हो, तुम्हा सर्वांचं हित हो. आपणा सर्वांच्या परिवारामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. आपणा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. आपणा सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो, अशी उदात्त मंगल कामना व्यक्त करतो आणि मी या ठिकाणी थांबतोय. भवतु सब्बमंगलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बबुद्धानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बधम्मानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. भवतु सब्बमंगलं, रक्खन्तु सब्बदेवता, सब्बसंघानुभावेन सदा सोत्थी भवन्तु ते. बोला साधु, साधु, साधु। बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि।